सर्व माता बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, अखेरकार लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. तर तुमची जी काही आता वेटिंगची जी काही प्रतीक्षा तुम्ही आता करत होते पैशांची, तर ती आता तुम्हाला या ठिकाणी समाप्त करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अखेर तीन हजार रुपये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता जमा संदर्भात ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, माननीय जे काही आपल्या आदितीताई तटकरे आहेत, महिला व बालविकास मंत्री, त्यांच्याकडूनच ऑफिशियल अपडेट आलेले आहे. तर माफ करा, पैसे पाठवण्यासाठी या ठिकाणी थोडा उशीर करण्यात आलेला आहे, म्हणजे उशीर झालेला आहे. तर अखेरकार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या बारा जिल्ह्यांमध्ये आणि आठ बँकांमध्ये पैसे लाडक्या बहीण योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता पाठवण्यासंदर्भात ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, कोणते ते बारा जिल्हे आहेत आणि कोणते ते आठ बँक आहेत आणि तीन जे काही यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तीन हजार रुपये आहेत ते कोणकोणत्या बहिणींना पाठवण्यात आलेले आहे, सर्व काही मी डिटेलमध्ये तुम्हाला अपडेट देणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे प्रत्येक माता आणि बहिणींसाठी. आणि याच्यामध्ये जे काही आपली दिवाळी आहे, दिवाळी भाऊबीजचं जे काही या ठिकाणी गिफ्ट व बोनस आहे त्या संदर्भात सुद्धा अपडेट आलेली आहे आणि ती सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत तुम्हाला शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. बघा, आपल्या ज्या मंत्री आहेत आदितीताई तटकरे, महिला व बालविकास मंत्री त्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनीच ऑफिशियल माहिती दिलेली आहे की माननीय मुख्यमंत्री सोबतच उपमुख्यमंत्री साहेबांशी या ठिकाणी बैठकमध्ये निर्णय समोर आलेला आहे की ज्या लाडक्या बहिणी, ज्या माता बहिणी लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र आहे त्यांनाच पैसे देखील मिळणार आहेत आणि ज्या अपात्र झालेल्या आहेत आणि ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे अशा बहिणींना पैसे मिळणार नाही आहेत. कारण ही योजना फक्त गरजू आणि ज्या बहिणींची आर्थिक परिस्थिती दुर्बल आहे अशाच बहिणींसाठी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यांचा हक्क त्यांचा हक्क त्यांना मिळणारच आहे अशी माहिती समोर आलेली आहे. तर ताईंनी या ठिकाणी संपूर्ण माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे की पैसे कधीपर्यंत व कधी तुमच्या बँक खात्यामध्ये येतील आणि बारा जी काही जिल्हे आहेत ते कोणकोणते असणार आहेत. अगोदर आठ बँका कोणकोणत्या लक्षात घ्या. तर बघा, बँक जे काही आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात घ्या, जे काही पैसे तुम्हाला पाठवले जाणार आहेत आणि येता त्याचं डी बी टी मार्फत ते येत असतात, म्हणजे डायरेक्टली या ठिकाणी बेनिफिट ट्रान्सफर ते पैसे असतात, ते डायरेक्टली आधार कार्डच्या थ्रू, आधार कार्ड तुमचं बँक खात्याशी लिंक असलं त्याच्यामध्ये ते डायरेक्टली या ठिकाणी डिपॉझिट होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, त्याची थोडीशी प्रोसेस कशी असते लक्षात घ्या. बँक जे काही आहेत, आता काही ठिकाणी पतसंस्थांमध्ये बहिणींनी बँक खातं खोललेलं आहे आणि याच्यासाठी जी काही मोठी बँक जेवढी असेल तुमची तेवढ्या लवकर तुम्हाला ते पैसे येत असतात. ठीक आहे, लक्षात घ्या. आणि असं नाही की पैसे तुम्हाला कन्फर्म एक वाजता येतील, दोन वाजता येतील किंवा तीन वाजता, सर्व्हरनुसार ते पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने येत असतात. शेजारच्यांना जर काल आले तर तुम्हाला आज पण येऊ शकतात आणि तुम्हाला जर आज आले शेजारच्यांना काल पण येऊ शकतात, त्याच्यामध्ये उशीर पण होऊ शकतो. असं नाही आहे की त्यांना आले म्हणजे तुम्हाला लगेच आले पाहिजेत.
ते या ठिकाणी टाईम टाईमचा आणि सर्व्हरचा या ठिकाणी विषय असतो. ठीक आहे, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे बँक कोणत्या कोणत्या आहे ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. आता बघा, एस बी आय जी काही आहे म्हणजे भारतीय स्टेट बँक, ही सगळ्यात मोठी बँक आहे. ही बँकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी याच्यामध्ये पण पैसे येणार आहे. त्याच्यानंतर H D F C bank, H D F C bank आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सेंट्रल बँक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र बँक आहे. त्याच्यानंतर ॲक्सिस बँक आहे. त्यानंतर महत्त्वाचं I D B I bank आहे. तर या झाल्या आता मोठ्या मोठ्या महत्त्वाचं म्हणजे बँक. त्याच्यानंतर सेंट्रल बँक मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कुठली बँक, पंजाब नॅशनल बँकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. तर या सहा ते सात बँका मी तुम्हाला आता सांगितलेल्या आहेत. त्याच्यानंतर I D B I bank मी तुम्हाला सांगितली आणि I D F सीसुद्धा बँक तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. I D F C bank तुम्हाला या ठिकाणी चालेल, त्याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी बँक अकाउंट असेल तर पैसे लवकर येतील. आता कुठल्या बँकेमध्ये नाही येणार, आता समजा काही पतसंस्था असतात मर्यादित, ते लोकं या ठिकाणी त्यांनी संस्था सुरू केलेल्या असतात प्रायव्हेट बँका आणि त्या नॅशनलाइज नसतात, त्याच्यामुळे पैसे येण्यासाठी वेळ लागतो. तर काळजी करण्यासारखं काही नाही, तिथे जरी तुमचं अकाउंट असेल पैसे येतील, पैसे कुठं जाणार नाही, फक्त त्याला थोडा वेळ लागेल, मग तेव्हा तेवढं तुम्हाला वाट पाहायची. ठीक आहे. आता बँकांचं सांगितलं, जिल्हे कोणकोणते असणार आहे. आता बघा, नाशिक जिल्हा याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे असणार आहे नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर नागपूर, त्याच्यानंतर कोल्हापूर, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे काही मोठे मोठे जिल्हे, आता उदाहरणार्थ पुणे, त्याच्यानंतर ठाणे आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो काही जिल्हा आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी आता सांगतो आणि तो जिल्हा कोणता आहे लक्षात घ्या, तर तो जिल्हा आहे या ठिकाणी पुणे. पुण्यामध्ये सुद्धा लवकर पैसे येणार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे जे काही पुणे आहे ते सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी पैसे येतील आणि लवकर येतील. छत्रपती संभाजीनगर मी सांगितलेलं आहे, सातारामध्ये सुद्धा पैसे येतील. आणि महत्त्वाचं म्हणजे असं नाही आहे की या ठिकाणी तुमचा जिल्हा किंवा तालुका किंवा तुमच्या गावात पैसे येणार नाही आहे. बघा, पैसे जर पाठवले तुम्ही जिल्ह्यामध्ये राहा, तालुक्यामध्ये राहा किंवा गावात राहा, गावात राहा, तालुक्यात राहा किंवा जिल्ह्यात, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही राहा तुम्हाला पैसे येतीलच. ठीक आहे, महत्त्वाचं म्हणजे एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता बारा जिल्हे मी तुम्हाला सांगितलेले आहे, नांदेडचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे, यवतमाळ असणार आहे, बुलढाणा जिल्हा असणार आहे, अनेक जिल्ह्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. बारा प्लस जिल्हे आहेत, लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर जळगाव मी तुम्हाला सांगितलं, धुळे, त्याच्यानंतर नंदुरबार, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे काही जालना आहे, त्याच्यानंतर धाराशिव आहे, असे जिल्ह्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तर एवढे जिल्हे तुम्हाला सांगितलेले आहे, एवढे तुम्हाला लक्षात घ्यायचे. आणि याच्या व्यतिरिक्त जे काही बाकीचे जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा पैसे येतील, फक्त थोडा वेट लागेल. ठीक आहे, आणि पैशांची जी काही रक्कम आहे आता ती किती असणार आहे, तीन हजार रुपये असणार आहे. दोन महिन्याचे पैसे एकत्र असणार आहेत आणि ते तुम्हाला मिळणार आहेत. आणि त्याचे महत्त्वाचं म्हणजे लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये ते जमा केले जाणार आहे. ताईंनी ऑफिशियल माहिती एवढी दिलेली आहे की बैठकमध्ये निर्णय झालेला आहे, बहिणींना या ठिकाणी दोन महिन्यांचे एकत्रित पैसे मिळणार आहेत, त्याची रक्कम असणार आहे तीन हजार रुपये.
त्याच्यामध्ये असणारे ऑक्टोबर आणि जो काही समोरचा महिना आता सुरू आहे तो आहे नोव्हेंबर, दोन महिन्यांचे एकत्रित पैसे आहे आणि ते बहिणींचा हक्क आहे, त्या बहिणींना मिळणारच आहे. आणि लवकरात लवकर जवळपास नऊ ते दहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यात ते जमा होणार आहे. त्याच्यामुळं काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि राहिला आता भाऊबीजचं गिफ्ट, तर भाऊबीजचं जे काही महत्त्वाचं म्हणजे गिफ्ट संदर्भात अपडेट आहे तर ती अजून आलेली नाही आहे. जशी येईल तशी मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन त्या संदर्भात सुद्धा घेऊ नका. तुमची दिवाळी गोडच करण्यात आलेली आहे, कारण दहा तारखेला हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. व्हिडिओ आवडलेला असेल लाईक करा, चॅनलवरती या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे चॅनलला तुम्हाला सबस्क्राईबच करायचं आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.